सोनगीर. सोनगीर हा धुळे जिल्ह्यातील एक किल्ला आहे. मध्ययुगीन काळात महत्त्व पावलेला सुवर्णगिरी किल्ला धुळ्याच्या उत्तरेला वीस किलोमीटर अंतरावर आहे. धुळे शहर हे खानदेशामध्ये असून ते मुंबई ते आग्रा तसेच नागपूर ते सुरत या महामार्गावर वसलेले आहे. धुळ्यामधून जाणारा आग्रा महामार्ग हा महामार्ग क्रमांक तीन म्हणून ओळखला जातो. या महामार्गावर अतिशय मोक्याच्या जागी असलेला हा सुवर्णगिरी किल्ला नेमका कोणी बांधला याची इतिहासात नोंद नाही. बाराव्या शतकात येथे यादवांचे राज्य असल्याने त्या राजांपैकी उग्रसेन नावाच्या राजाने हा किल्ला बांधला असावा. हा किल्ला महत्त्वाचा आणि मोक्याच्या जागी असल्यामुळे फारुखी सुलतानांनी हा इसवी सन तेराशे सत्तरमध्ये हिंदू सरदारांकडून जिंकून त्यावर आपली पकड कायम ठेवली. पुढे मोगल बादशहा अकबराने आपली सत्ता खानदेशात प्रस्थापित केल्यावर सुवर्णगिरी त्यांच्या ताब्यात गेला. औरंगजेबानंतर हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात आला. इसवी सन अठराशे अठरामध्ये तो ब्रिटिशांनी जिंकून घेतला. सोनगिरी हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे, जे मुघल सुभेदार अहमद फारुकी यांनी आपल्या शासनकाळात निर्मित दुसरा सर्वात किल्ला आहे. अहमद फारुकीने सम्राट अकबराच्या काळात खानदेशाला मोठ्या प्रमाणात गावच्या वर असलेला सोनगिरी किल्ला तीस मीटर रुंद अरुंद पट्ट्याच्या स्वरूपात आहे. किल्ल्याच्या माथ्यावर जाण्यासाठी वीस मिनिटाची सोपी चढाई करावी लागते. सोनगिरीला लागूनच तीन ते चार लहान किल्ले आहेत. किल्ल्यावर एक खोल पाण्याची विहीर आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या फक्त दरवाजाची चौकट शिल्लक आहे. बाकी सर्व इमारती उद्ध्वस्त अवस्थेत आहेत. एक तेराशे सत्तरपासून.
जय शिवराय. आत्ता सोनगीर हा जो धुळे जि जिल्ह्यात आहे त्या सोनगीरची आत्ता आम्ही संपूर्ण सफर केलेली आहे आणि इत्थंभूत इतिहास आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगावं. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर आता पुन्हा एका नव्या भटकंतीसाठी भेटूया. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.